सरकार एकीकडे सांगत आहे की मराठा समाजाला कायद्याच्या कसोटीवर टिकणारा आरक्षण देऊ आणि दुसरीकडे चुका करत आहे. जे मागासवर्गीय आयोग आहे त्यांना फक्त मराठ्यांना ओबीसीच्या लिस्टमध्ये टाकण्याचा अधिकार आहे, दुसरा कुठलंही आरक्षण देण्याच्या शिफारस करण्याचा त्यांना अधिकार नाही. त्यामुळे सरकार परत परत चूक करत असेल तर हा मराठ्याची घोर फसवणूक होईल. खरं म्हणजे आरक्षण देता येईल. मी वारंवार म्हणतोय की जे ओबीसी आहे त्यामध्ये मराठा समाजाचा समावेश करून जे ओबीसीचं आरक्षण आहे ते बांटी आयोगाप्रमाणे आपल्याला वाढवता येईल, 50% वर सुद्धा आपल्याला देता येईल. आणि त्यानंतर भारतरत्न कर्पुरी ठाकूर फॉर्म्युलाप्रमाणे त्याचं उपवर्गीकरण जर केलं तर कुणाचा कोणाला धक्का लागत नाही आणि हे संविधानिक असेल आणि न्यायपूर्ण असेल. अन्यथा परत मराठा समाजाची घोर फसवणूक होण्याची.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.